शिंदे सेनेच्या माजी पदाधिकारी लक्ष्मी ताठे यांना अटक करण्यात आलेली आहे. Telangana पोलिसांनी त्यांना बुधवारी दुपारच्या सुमारास नाशिक शहरातील पंचवटी परिसरातून ताब्यात घेत कर्नाटकात नेलंय. गांजाची तस्करी करण्याच्या प्रकरणात त्यांचा मोठ्या प्रमाणात हात असल्याचा पोलिसांना संशय आहे. पूर्वी ठाकरे शिवसेनेत आलेल्या ताठे यांच्यानंतर शिंदे सेनेत आल्या होत्या. मात्र शोभा मगर यांच्यासोबत त्यांची बाचाबाची झाली. त्यानंतर वर्षभरापूर्वी शिंदे सेनेनं त्यांची हकालपट्टी केली होती. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून घेऊया. योगेश, काय अधिकची माहिती पोलिसांच्या हाती लागलेली आहे?
खरं तर कर्नाटका पोलीस म्हणजे आपण तेलंगणा जिल्ह्यातले पोलीस नाशिकमध्ये काही गांजाच्या प्रकरणांची तस्करीबाबत तपास करण्यात आले होते. त्यावेळेस त्यांनी काही मनमाड, मालेगाव या परिसरात सुद्धा भेटी दिल्या आणि त्यानंतर त्यांनी एकूण पूर्ण तपास केल्यानंतर लक्ष्मी ताठे यांना ताब्यात घेतलं. बऱ्याच वेळ तपास केल्यानंतर त्यांना अटक करून ते कर्नाटकामध्ये घेऊन गेलेले आहेत आणि त्यानंतर ते पुढे त्यांची जी कायदेशीर कारवाई असेल ती कर्नाटकात केली जाईल. मात्र एकूणच अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणी त्यांची अटक झाल्याचं स्पष्ट होत आहे.
नक्कीच या सगळ्या संदर्भातले तपासातून काय आणखी हाती लागतंय याचे अपडेट्स घेत राहूच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.